नमस्कार, तुम्ही पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यात गेल्या चार पाच महिन्यांपासून नागरी पतसंस्था आणि मल्टी स्टेटमध्ये चोऱ्याचं प्रमाण, चोऱ्याच्या घटना घड घडल्याचं समोर आलेलं आहे. यातील चोरी झाल्यानंतर चोरांना पकडण्यात पण पोलिसांना यश आलं आहे. नळदुर्ग हे तसं विस्तारणारं शहर म्हणून ओळखलं जातं. नळदुर्ग शहरात जिल्ह्यातील ज्या योग व्यवस्थित चालणाऱ्या आणि वाढणाऱ्या अशा मल्टीस्टेट आणि नागरी सहकारी पतसंस्था आहेत त्यांच्या शाखा नळदुर्ग शहरात आहेत. Lokmangal multistate cooperative society limited Solapur यांची नळदुर्ग येथे शाखा आहे. त्याचबरोबर धाराशिव येथील दिशा नागरी सहकारी पतसंस्थेची पण शाखा नळदुर्गमध्ये आहे. लोकमंगलमध्ये मल्टीस्टेटमध्ये मागील दोन तीन दोन तीन महिन्यामध्ये पूर्वी नळदुर्ग शाखेतून चोरी झालेली होती आणि या चोरी ही चोरी लोकमंगलमधीलच कर्मचाऱ्यांनी केली होती. आता परवा आठ तारखेच्या रात्री आणि नऊ तारखेच्या पहाटेच्या दरम्यान नळदुर्ग शहरात असलेल्या दिशा नागरी सहकारी पतसंस्थेच्या शाखेत चोरी झाली. चोरट्यानं तब्बल दोन किलोच्या जवळपास बँकेत ग्राहकांनी तारण ठेवलेलं सोन्याचे दागिनेच लंपास केलेले आहे. चोर आठ तारखेच्या रात्र उशिरा जिथं त्या पतसंस्थेची शाखा आहे त्या शाखेजवळ अर्धनग्न अवस्थेत आला होता. म्हणजे खाली पॅन्ट होती परंतु वर शर्ट किंवा काहीच वस्त्र नव्हतं. त्यानं बँकेत त्या पतसंस्थेच्या शाखेत शाखेचं कुलूप तोडलं. कुलूप तोडून तो आत शिरला आणि आतमध्ये त्या लॉकरच्या चाव्यात त्याला त्यानं शोध त्याचा घेतला आणि लॉकर उघडून एका लॉकरमध्ये जवळपास दोन किलो सोन्याचे दागिने घेऊन त्यानं ते त्याच्या बॅ हॅवरसॅक असली सारखी असलेल्या बॅगमध्ये भरले आणि तिथून त्यानं पोबारा केला. त्या त्यानं केलेलं हे कृत्य तिथल्या सी सी टी व्हीत चित्रित झाले सांगितलं जात आहे आणि पोलीस त्या सी सी टी व्हीच्या याच्यातून पुढील तपासाची दिशा ठरवत आहे. दिशा नागरी सहकारी पतसंस्थेचे सफाई कामगार ज्या ज्यावेळेस नऊ तारखेच्या सकाळी साफसफाई करण्यासाठी आली त्यावेळेस तिला बँकेचं शटर कुलप तुटलेली दिसली आणि मग तिनं ती कल कल्पना बँकेच्या दिशे दिशा नागरी सहकारी पतसंस्थेच्या व्यवस्थापकांना दिली. तिथून त्यानंतर मग दु दुपारच्या दरम्यान दिशा नाग पतसंस्थेच्या वतीनं नळदुर्ग पोलीस स्टेशनला ही घटना कळवलं कळवण्यात आली. दोन किलो म्हणजे फार मोठी चोरी आहे. त्यामुळं नळदुर्ग पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशननं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना कल्पना दिली. वरिष्ठांना ही कल्पना मिळताच पोलीस जिल्हा पोलीस अधीक्षक खोकर मॅडम, तुळजापूरचे डी वाय एस पी देशमुख आदींनी घटनास्थळाला भेट दिली. श्वानपथक बोलवण्यात आलं होतं, ठसे तज्ज्ञांना पण बोलावण्यात आलं आणि मग श्वानपथकालाही लांबपर्यंत माग घेता आलेला नाहीये. ठसे तज्ज्ञांनी ठसेच बोटाचे ठसे वगैरे दिसतात काय चित्रीकरण केलं आहे. मग पोलिसांनी बँक व्यवस्थापकाशी पतसंस्था व्यवस्थापकांशी संपर्क साधला आणि नेमकं किती काय काय गे चोरीला गेलंय, काही रक्कम गेली का याचं माहिती देण्यास सांगितलं. त्यावेळी बँक व्यवस्थापक हे हैदराबादला पतसंस्थेच्या कामानिमित्त गेल्याचं सांगण्यात आलं आणि ते त्यांना येणार यायला नऊ तारखेच्या रात्री उशीर होणार होता. तेथील कर्मचारी आणि दिशा नागरिक पतसंस्थेच्या पदाधिकारी यांच्या ह्याच्या प्रम म्हणण्याप्रमाणे पावणे दोन ते दोन किलो वजनाचं ग्राहकांनी तारण म्हणून ठेवलेले सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याचं माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी या प्रकरणी आसपासची पाहणी आणि त्या सी सी टी व्हीमध्ये काय दिसतं याच्या अंदाजानुसार संशयित म्हणून दिशा नागरी सहकारी पतसंस्थेत रोखपाल म्हणून काम करणाऱ्या इसमास ताब्यात घेतलेला आहे. का <clears throat> कालपासून हा तपास पुढे सुरूच आहे. आता तपास करत करत त्या चोरीचे धागेदोरे कुठपर्यंत आहेत, नेमकं त्या चोरट्याला सोन्याचे दागिनेच त्यानं का लंपास केले आहे याचा स या आणि या चोरीच्या ह्याच्यात चोर बाहेरचा आहे की नागरी पतसंस्थेत कर्मचारी असलेल्यापैकीच कोणी आहे आणि या कोण जो चोर असेल त्याला कोणाचं पाठबळ आहे याचा शोध आता पोलिसांनी घ्यावा घ्यावा लागेल. आणि वारंवार जि जिल्ह्यातील त्यातही तुळजापूर आणि नळदुर्ग परिसरातील पतसंस्था, मल्टीस्टेट बँका यातच चोऱ्या का होत्या होतात याचीही पाळ मुळं खणून काढावी लागणार आहे. मुंबई शहरातील वाढती गर्दी, त्यामुळं वाहतुकीत वाहतूक सतत होणारं रोड ब्लॉकिंग यापासून थोडा सुटकारा मिळण्यासाठी M M R D A Naveen नवीन वाहतुकीच्या साधना साधनं शहरात वापरता येतील का यावर सध्या अभ्यास करत आहे. आणि M M R D A आता पॉड टॅक्सी नावाचं नवीन वाहतूक योजना शहरात कार्यान्वित करण्याचं ठरवलं असून त्यासाठी एम एम आर डी एनं सर्वेक्षण सुरू केलं आहे. आणि त्या सर्वेक्षणाचाच एक भाग म्हणून त्यांनी काल वांद्रे परिसरात ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्याचं काम सुरू केलं होतं. एम एम आर डी एच्या म्हणण्यानुसार आम्ही मुंबई पोलिसांना याबाबत परवानगी मागितली होती, त्यांना कल्पना पण दिली होती आणि त्यांच्या परवा परवानगीनंतरच आम्ही ड्रोनचं सर्व सर्वेक्षण केलं आहे. तर दुसरीकडं या वांद्रे परिसरात <clears throat> माजी मुख्यमंत्री आणि कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांचा मातोश्री हा बंगला पण आहे. <clears throat> Sorry, Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या बंगल्यात सध्या त्यांचे पुत्र माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचं कुटुंबीय राहत आहे. आणि इथंच आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या काही बैठका, नेत्यांच्या गाठीभेटी ते उद्धव बाळासाहेब ठाकरे घेत असतात. त्यामुळं हे ड्रोन का मातोश्रीहून घिरट्या घालत आहे हा संशय तेथे तेथील सर्व जबाबदारी पाहणाऱ्या शिवसैनिक आणि ठाकरे कुटुंबियांना पडला आणि मग त्यांनी ड्रोन का घिरट्या घालत आहे असं समाज माध्यमावर त्याचं त्या ड्रोनच्या व्हिडिओसहित प्रसारण पण केलं आणि मग या यामुळं राजकीय धुरा उडायला सुरुवात झाली. एम एम आर डी एनं हे आरोप सुरू झाल्यानंतर सुरुवातीला आपण सांगितला तो खुलासा केला आहे. या ड्रोन ड्रोनच्या घिरट्याबाबत आदित्य ठाकरे यांनी तुम्ही आमच्या घरात डोकावण्याचा प्रयत्न करत आहात का, कोणाचा कोणाचा कोणी हा उद्योग करायला सांगितला, अशा प्रकारची आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर शिवसेनेचे खासदार <clears throat> Sawant यांनी मातोश्रीवर कोण येतंय, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आम आम्हा पदाधिकारी कोण इथं भेट घेतंय ही यावर नजर ठेवण्यासाठी सरकारनं हा ड्रो हे ड्रोन पाहणीचा उद्योग केलेला आहे असा थेट आरोपच केला आहे. तर दुसरीकडं सुषमा अंधारेंनी पण <clears throat> या ड्रोन संदर्भात आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून सरकारला धारेवरच धरलेलं. तर दुसरीकडं भाजपचे आशिष शेलार असोत, भाजप मुंबई प्रदेश अध्यक्ष अमित साटम असो आणि इतर मंडळींनी हे फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न ठाकरे कुटुंब आणि शिवसेना उबाठा गट करत असल्याचं म्हटलं आहे. एम एम आर डीनं त्यांनी हे ड्रोन आम्ही सर्वेक्षणासाठी या भागात हवेत फिरवत आहोत असं सांगितल्यानंतर त्या शिवसेनेची पोलखोल खोलली गेलेली आहे असं त्यांनी यावर उत्तर दिलं आहे. मात्र काही असलं तरी कुठल्याही परिसरात सरकार जरी सर्वेक्षण करत असले तर त्या परिसरात राहणाऱ्या वास्तवात असलेल्या लोकांना त्याबाबतची माहिती देणं गरजेचं असतं आणि ती माहिती अगोदर का दिली गेली नाही त्याबाबत अगोदरच दोन तीन दिवस सतत याबाबत कल्पना देण्याचं काम M M M M R D एचं होतं आणि ते करण्यात ते चुकले, त्यामुळे हा गदारोळ उडालेला दिसून आलेला आहे.
कुठल्याही निवडणुका आल्या की त्याच्या तोंडावर या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात अशी ये जा करणारी मंडळी मोठ्या संख्येने असतात. आणि सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रणधुमाळी सुरू आहे. त्यातही महाराष्ट्रातील दोनशे बेचाळीस नगर परिषदा आणि सेहेचाळीस नगरपंचायत अशा दोनशे अठ्ठ्याऐंशी याच्या नव निवडणुका सुरू असल्यामुळे हे आयाराम गयारामचं वार सध्या जोरात वाहू लागलं आहे. मग येईल त्याचा सत्कार, जात जाणाऱ्याला निरोप असा हा प्रकार सुरू आहे. आज दहा नोव्हेंबर सोमवार आणि आजपासून महाराष्ट्रात दोन डिसेंबरला होऊ घातलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी इच्छुक आपले उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात होणार आहे. आणि हे अर्ज या इच्छुकांना सतरा सप्टे सतरा नोव्हेंबरपर्यंत <clears throat> भरता येणार आहे. दहा ते सतरा असा हे एक सप्ताहाचाच कालावधी असून या सप्ताहभरात या निवडणुकीसाठी किती अर्ज दाखल होतात याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. आता आपण येथेच थांबतोय. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.